नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत लक्ष्मणराव साहेबराव मोकाशे, मुक्काम पोस्ट कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, महाराष्ट्र यांच्या प्लॉटवर. हे आहे टमाटर आणि हे आहे टमाटर. तर ह्या टमाट्यासोबतच इथं पण टमाटर लावलं होतं, पण काय झालं, फवारा दुसऱ्याचा आणला आणि फवारा दुसऱ्याचा आणल्यानंतर ते हिसळला नाही. हिसळल्या नसल्यामुळं ते होता तणनाशक मारलेला, राऊंड अप मारलेला आणि राऊंड अप मारलेला तणनाशकानं डबल इकडली स्प्रे घेण्यात आला. तर काय झालं की हे टमाटर गेलं आमचं जळून. हे टमाटर पहा, आज याचा माल निघतोय, एक नंबर आहे. याची सेटिंग पण छान आहे, माल परिपक्व झालेला आहे. आता काही दिवसात त्याचा तोडा चालू होईल. आणि हे जे टमाटर आहे, हे टमाटर ते जळून गेलं, राऊंड अपच्या फवाऱ्यानं फवारल्यामुळं हे टमाटर जळून गेलं. आता इथं डबल नर्सरीहून टमाटर आणलं आणि त्या होलमध्ये डबल इथं टमाट्याची लावगण केली. पहिले टमाटर जळून गेलं, राऊंड अपचा गलतीनं राऊंड अपचा फवारा घेण्यात आल्यामुळं इथं टमाटर जळून गेलं. आता डबल इथं टमाट्याची लावगण आम्ही केलेली आहे. अर्धं टमाटर जळून गेलं होतं, डबल इथं लावगण केली. आणि जे टमाटर घरच्या फवाऱ्यानं फवारलं होतं ते टमाटर बघा किती छान आहे, एक नंबर आहे. तर अशा पद्धतीनं राऊंड अपचा जर फवारा असेल, दुसऱ्याचा फवारा आणला तर तुम्ही एक काळजी घ्या मी शेतकरी मित्रांनो, की फवारा कशाचा बी असो, आपण जर दुसऱ्याचा फवारा आणला तर त्यांनी काय फवारलं हे आपल्याला माहीत नसतं, त्याचीही गलती नाही. त्यानं समजा सांगितलं जरी नसलं तरी त्यानं फवारा हिसळून ठेवलेला असतो, पण त्यांनी काळ्या मातीनं फवारा हिसळला नाही आहे. रानामध्ये सॉईल सो ऑफ इम्प्लिमेंट हजारो लाखो करोडो जीवो की मा म्हणजे सॉईल माती असते. तर मातीमध्ये एवढी ताकद आहे की बॅक्टेरियाचं न्यूट्रिशन म्हणजे न्यूट्रल करणे, जे तणनाशकचं जे कन ग्लायकोगोमेस जे कंटेन्स आहे ना, त्याचं त्याला न्यूट्रल करण्याची ताकद तुमच्या काळ्या मातीमध्ये आहे. म्हणून काय करायचं, काळी माती घ्यायची दोन मुठा फवाऱ्यात टाकायची आणि त्या गढूळ पाण्यानं फवारा हिसळून घ्यायचा, किंवा एका बालडीमध्ये दोन मोठे माती टाकायची काळ्या रानातली, ते गढूळ पाणी करायचं, ते गढूळ पाणी फवाऱ्यामध्ये टाकायचं आणि त्यानं फवारा हिसळून घ्यायचा. असं जर केलं तर तुमचं जे फवारा तणनाशकाचा असला किंवा कीटकनाशकाचा जरी असला तर त्याचं इन्फेक्शन तुमच्या दुसऱ्या कोवळ्या पानावर किंवा कोवळ्या भाजीपाल्यावर किंवा कुठलंही पीक असू द्या त्याच्यावर होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. की तणनाशकचा फवारा असो का कीटकनाशकाचा फवारा असो, काळ्या मातीच्या काळ्या आपल्या गढूळ पाण्यानं फवारा हिसळूनच तुम्ही दुसरं स्प्रे आपल्या पिकावर घेऊ शकता. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.
मस्त आहे टमाटर, छान. पहा गलती किती महागात पडली. हा प्लॉट पहा टमाट्याचा किती बहारदार जमलेला आहे आणि इथं गलतीनं तणनाशक मारण्यात आल्यामुळं हा प्लॉट हातातून गेला. मग रान कसं रिकामं ठेवा म्हणून डबल नर्सरीतून रोप आणून इथं परत टमाट्याची लागवण केली, तर हा प्लॉट किती पाठीमागं पडला. तर हे थोडं लक्ष देऊन शेती करा. शेती करणे ही नंतर आहे, शेती समजून घेणे हे अगोदर आहे.
अहो, बघितलं का चेहरा राहिला का? गदगदा नाचत होता असा. हा? जरा थोडंसं गाबड झालं तर टमाटर आपल्याला माहिती आपल्याला जायचं तर मला मोटरसायकल गाडीने जायचं म्हणलं की पाच सहा हजार रुपये अगोदर. टमाट्याची पेटी घेऊन जातो. काय उपयोग? लांब नाही हो, रोड. तिकडं बी जायची गरज नाही आता. इथून जायचं, पुलावर जायचं, पुलावरून जायचं, पाठी पाठी डायरेक्ट.